Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. अद्ययावत लॅबोरेटरीज, इंटरॅक्टिव्ह पॅनल युक्त क्लासरूम्स, विद्यार्थ्यांसाठी बसची सुविधा, नामवंत कंपन्यांमध्ये नोकरीची संधी. Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.
जगात भारी आम्ही कोल्हापुरी हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. पुन्हा एकदा कोल्हापूरचा डंका हा आंतरराष्ट्रीय स्तरावर वाजला आहे. जगातील फॅशन हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिलान शहरात जगप्रसिद्ध इटालियन लक्झरी फॅशन ब्रँड प्राडाचा स्प्रिंग समर दोन हजार पंचवीस फॅशन शो पार पडला. यावेळी रॅम्पवर येणाऱ्या एका मॉडेलच्या पायात चक्क मराठमोळं कोल्हापुरी चप्पल पाहायला मिळालं. प्राडाच्या रॅम्पवर कोल्हापुरी चप्पल दिसल्याच्या चर्चा सुरू असतानाच या कोल्हापुरी चप्पलाची किंमतही समोर आली. प्राडानं या चप्पलची किंमत लावली होती एक हजार युरो, म्हणजेच तब्बल एक लाख सोळा हजार रुपये. प्राडासारख्या ब्रँडने कोल्हापुरी चप्पलाचा डिझाईन वापरून एक लक्झरी प्रॉडक्ट तयार केला हे कौतुकास्पद असलं तरीही अनेकांनी हा कोल्हापुरी चप्पलाची कॉपी असल्याची टीका सोशल मीडियावर केली आहे. या पारंपरिक उत्पादनांना, कोल्हापुरी चप्पल कारागिरांना त्याचं श्रेय देणं गरजेचं आहे, असंही म्हटलं आहे. यावर लाईव्ह मराठीने कोल्हापुरी चप्पल असोसिएशनचे सदस्य महेश भोसले यांच्याशी बातचीत केली.
प्राडा ब्रँडच्या शोमध्ये काल कोल्हापुरी चप्पल पाहायला मिळालं, काय सांगाल याबद्दल?
नमस्कार, मी कोल्हापूर जिल्हा फुटवेअर व कोल्हापूर चप्पल असोसिएशनचा सदस्य महेश भोसले. काल जे बातमी प्रसिद्धी झाली, प्राडाची इट इटलीमध्ये कोल्हापुरी चप्पल वापरले असं त्यात दाखवलेलं आहे. सव्वा लाख रुपयाच्या आसपास चप्पल आहे हे असं काल प्रसिद्धी जे कोल्हापुरी चप्पलला मिळालेली आहे, ती कोल्हापुरी चप्पलला प्रसिद्धी मिळालेली आहे ही आपण कोल्हापुरी चप्पल ओळखतोय म्हणून मिळालेलं आहे. ॲक्च्युली इटलीच्या लोकांनी किंवा जेणे कोणी मध्यस्थीने चप्पल दिलेली आहे ही प्रॉपर कोल्हापुरी चप्पल म्हणून दिलेलीच नाही आहे किंवा ती कोल्हापुरात तयार होते किंवा भा भारतातून कोल्हापूर, महाराष्ट्रातून कोल्हापुरातून ती चप्पल गेलेली आहे हे असं कुठेही उल्लेख कुणीही केलेला नसल्याने आम्हाला तिची खंत आहे. आज आम्ही ही कोल्हापुरी चप्पल ही कोल्हापुरात तयार होते आणि हँडमेड आहे. ही चप्पल इटलीमध्ये प्रसिद्ध होते ह्याचा आम्हाला अभिमान आहे. पण खंत एवढी आहे की भारताचं किंवा आपल्या कोल्हापुरी चप्पल कोल्हापूरचं नाव नसल्यामुळे आम्हाला त्याचं फार वाईट वाटतं. आज आज कोल्हापुरात कोल्हापुरी चप्पलचं पेटर्न आहे, जी आर आहे. कोल त्या आम्ही आता ॲक्शन घेणार आहे की हे कुणी चप्पल पाठवलेले आहे आणि कुणामार्फत गेलेले आहे त्याचा आम्ही लवकरच खुलासा करू.
आता प्राडा ब्रँडवर कोल्हापुरी चप्पल असोसिएशन काय ॲक्शन घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.